मुंबईत दररोज 70 लाखाच्या आसपास प्रवासी लोकल ट्रेनने प्रवास करतात. हा प्रवास अधिक सुरक्षित होण्यासाठी मध्य रेल्वेने नव्याने तयार केलेल्या Prototype Coach चे अनावरण केले. ही प्रणाली प्रवाशांच्या सुरक्षेसाठी खास करून तयार करण्यात आली आहे. मात्र दिवसेंदिवस लोकलमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांचा लोंढा वाढतोय. त्याला मध्य रेल्वे कसा आळा घालणार आहे? दररोज मध्य रेल्वेचे वेळापत्रक कोलमडलेले असते. त्यावर अद्याप ठोस उपाययोजना करण्यात आलेली नाही. एखादी ट्रेन रद्द झाली तर प्रवाशांच्या गर्दीत वाढ होते. त्यांच्यावर नियंत्रण मिळवणे रेल्वे प्रशासनाला अद्याप शक्य झाले नाही. आणि आता हे Prototype Coach तयार केलेत. मध्य रेल्वेचा हा स्तुत्य उपक्रम असला तरी याची अंमलबजावणी कशी होणार हा खरा प्रश्न आहे. लोकलमध्ये दिवसेंदिवस वाढत असलेली गर्दी आणि Prototype Coach याचा मिलाफ कसा साधणार हे पाहावे लागेल.